नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सृष्टीमय रहस्य या आपल्या आवडत्या चॅनेलवर. श्रावण महिना आला की संपूर्ण वातावरण भक्तिमय होतं. प्रत्येक गावात, शहरात ओम नमः शिवायचा गजर घुमतो. मंदिरे रांगांनी भरतात आणि भोलेनाथाला अर्पण केलेल्या बेलपत्राचा सुगंध सर्वत्र दरवळतो. हा महिना फक्त पूजा अर्चेचा नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि आत्मशुद्धीचा आहे. या पवित्र श्रावण महिन्यात आपण 12 ज्योतिर्लिंगांची अद्भुत महती जाणून घेणार आहोत. या 1212पैकी सर्वात पहिले, आद्य आणि सर्वश्रेष्ठ मानले जाणारे म्हणजेच सोमनाथ ज्योतिर्लिंग. चला तर मग आजच्या या प्रवासाची सुरुवात आपण आद्य ज्योतिर्लिंग सोमनाथाची महती जाणून करूया. भारताची भूमी ही अध्यात्म, भक्ती आणि श्रद्धेने ओथंबलेली आहे. या पवित्र भूमीत 12 ज्योतिर्लिंगांची महती गातली जाते. या 12 ज्योतिर्लिंगांमध्ये पहिला आणि सर्वात आद्य मानला जाणारा म्हणजे सोमनाथ ज्योतिर्लिंग. गुजरात राज्यातील सौराष्ट्र प्रदेशातील प्रभास पाटण येथे हे दिव्य मंदिर वसलेले आहे. याला सर्व ज्योतिर्लिंगांचा राजा असेही म्हटले जाते. नावाचा अर्थ काय आहे बघू. सोमनाथ म्हणजे चंद्राचा स्वामी. पुराणानुसार चंद्रदेवाने येथे भगवान शंकराची कठोर तपश्चर्या करून त्यांची कृपा मिळवली होती. त्यामुळे शंकराला येथे सोमनाथ म्हणून ओळखले जाते. पुराणकथा अशी आहे. चंद्राचा शाप आणि सोमनाथ. कथा अशी सांगितली जाते की दक्ष प्रजापतीची 27 कन्या होत्या आणि त्या 27 चंद्रदेवाच्या पत्नी झाल्या. पण चंद्रदेवाला रोहिणी हिच्यावर विशेष प्रेम होते. बाकीच्या पत्नींकडे तो दुर्लक्ष करीत असे. यामुळे सर्व कन्यांनी आपल्या पित्याकडे म्हणजे दक्ष प्रजापतीकडे तक्रार केली. दक्ष रागावले आणि चंद्राला शाप दिला, तू क्षीण होशील, तुझा तेज नष्ट होईल. शापामुळे चंद्रदेव क्षयाने ग्रस्त होऊन लागले. त्यांचे तेज हरवले. घाबरून त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि अखेरीस भगवान शंकरांची शरणागती घेतली. ते प्रभास पाटण येथे येऊन ओम नमः शिवाय असा जप करू लागले. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन शंकरांनी त्यांना दर्शन दिले आणि शापमुक्त केले. मात्र दक्षाचा शाप पूर्णपणे टाळता येत नव्हता. म्हणूनच चंद्रदेवाला अमावस्येला क्षीण होणे आणि पौर्णिमेला पुन्हा तेजस्वी होणे अशी व्यवस्था करण्यात आली. भगवान शंकराने येथे प्रकट होऊन ज्योतिर्लिंगांच्या रूपाने वास्तव्य केले आणि तेव्हापासून त्याला सोमनाथ ज्योतिर्लिंग म्हणतात. आद्य ज्योतिर्लिंग सोमनाथ हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिले ज्योतिर्लिंग मानले जाते. याची महती अशी आहे की येथे दर्शन केल्यावर मनुष्य जन्मभरातील पापांपासून मुक्त होतो आणि मोक्षप्राप्ती होते. मंदिराचा इतिहास. सोमनाथ मंदिराचा इतिहास अत्यंत अद्भुत आणि थरारक आहे. हे मंदिर प्राचीन काळापासून असंख्य वेळा बांधले गेले आणि नष्टही झाले. इतिहासात लिहिले आहे की हे मंदिर 17 वेळा परकीय आक्रमकांनी लुटले आणि उद्ध्वस्त केले, पण भक्तांनी, राजांनी आणि समाजाने ते पुन्हा पुन्हा उभारले. महमूद गझनी, अल्लाउद्दीन खिलजी आणि औरंगजेब यांसारख्या आक्रमकांनी मंदिर तोडले, पण मंदिर पुन्हा उभे राहिले. 1951मध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या संकल्पनेनुसार सोमनाथ मंदिर पुन्हा एकदा भव्य स्वरूपात उभारले गेले. म्हणूनच या मंदिराला भारताच्या अदम्य श्रद्धेचे प्रतीक असे म्हणतात. भौगोलिक माहिती बघू. सोमनाथ मंदिर अरब सागराच्या किनारी वसलेले आहे. मंदिराच्या मागे अथांग समुद्र आहे. एक आश्चर्य म्हणजे मंदिराच्या मागे अनेक किलोमीटरपर्यंत कोणतीही जमीन नाही, सरळ समुद्र आहे. त्यामागे मंदिराच्या मागे लिहिले आहे, समुद्रात दक्षिण ध्रुवपर्यंत या रेषेत कोणतीही भूमी नाही. सोमनाथीची पूजा आणि महिमा. येथे केलेली एक वेळची पूजा सुद्धा कोट्यावधी यज्ञ आणि हवनाच्या फळा इतकी मानली जाते. श्रावण महिन्यात लाखो भक्त येथे येऊन जलाभिषेक करतात. सोमवारी आणि महाशिवरात्रीला येथे विशेष सोहळे होतात. चमत्कार आणि श्रद्धा. असे मानले जाते की जे कोणी भक्त मनापासून सोमनाथाचे दर्शन घेतो त्याला जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. येथे चंद्रदेवाने केलेली तपश्चर्या लक्षात घेऊन चंद्राशी संबंधित अनेक गोष्टी विशेष मानल्या जातात. सोमनाथ हे फक्त मंदिर नाही, तर भारताच्या श्रद्धेचे, भक्तीचे आणि अखंड परंपरेचे प्रतीक आहे. इतिहासात कितीही वेळा मंदिर नष्ट झाले तरी भक्तांच्या श्रद्धेमुळे ते पुन्हा उभे राहिले. म्हणूनच सोमनाथ ज्योतिर्लिंगाला आद्य ज्योतिर्लिंग आणि सर्व ज्योतिर्लिंगांचा राजा म्हणतात. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.